जालना पोलिसांच्या ताफ्यात दोन हायटेक सर्व्हिलन्स वाहने, विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी केली तपासणी. शहर बीट मार्शल पेट्रोलिंगचेही उद्घाटन, पोलीस दलाच्या सज्जतेचं आयजींकडून कौतुक. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी आज जालना जिल्हा पोलीस दलाची वार्षिक तपासणी केली. या दौऱ्यात त्यांनी जिल्ह्याच्या कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेण्यासोबतच पोलीस दलासाठी नवीन आधुनिक सुविधांचं लोकार्पण केले. आज गुरुवारी पोलीस मुख्यालय येथील कवायत मैदानावर आयजींनी परेडचं निरीक्षण केले आणि दंगा काबूचं प्रात्यक्षिक पाहिले. जालना पोलिसांच्या मदतीसाठी दोन अत्याधुनिक सर्व्हिलन्स वाहनं दाखल झाली आहेत. यामध्ये high definition C C T V, flood light आणि लाईव्ह स्ट्रीमिंगची सोय असून यामुळं गुन्हेगारांवर करडी नजर ठेवणं सोपं जाणार आहे. शहरात सुरक्षिततेची भावना वाढवण्यासाठी दहा मोटरसायकलवर वीस पोलीस अंमलदार दिवस रात्र गस्त घालणार आहेत, ज्याचं उद्घाटन आज करण्यात आले. आयजींनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सैनिक संमेलन घेतले. तसेच पोलीस मुख्यालयातील नवीन विश्रांती कक्षाचं उद्घाटनही करण्यात आले. यावेळी जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. एस आर जे स्टील कंपनीकडून देण्यात आलेल्या शंभर लोखंडी बॅरिकेड्सचंही यावेळी वाटप करण्यात आले.